सर, माझं नाव रवींद्र जगन्नाथ कुंभार, मी राहणार चोरवड, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. तर मी 2011 साली मला ठिबक करायचं होतं, उत्पन्न वाढवू माझी अशी इच्छा होती. तर मला ठिबक करायचं होतं, मी मार्केटला गेलो, मी पारोळ्याला गेलो, मला ठिबक करायचं म्हटलं तर ते सांगितलं आमच्याकडे कोठारी कंपनी ठिबक आलेलं आहे आणि परिपूर्ण म्हणजे <clears throat> आम्ही तुम्हाला विश्वास देतो ठिबक चांगलं क्वालिटीचं येईल, ब्रँडेड येईल. पण आम्हाला विश्वास बसत नव्हता. त्यांनी सांगितलं जर तुमचं काही नुकसान झालं तर आम्ही भरपाई देऊ, नुकसान झालं तुमचं तर काही. मग आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि <clears throat> ठिबक आम्ही त्यांच्याकडून करून घेतलं बँके थ्रू. त्यानंतर माझ्याकडे क्षेत्र आहे 4 एकरला 8 गुंठे कमी. माझं पहिलंच वर्ष होतं 2011 साली ठिबक करायचं. त्या वर्षी मी ठिबक केलं, 5 जूनला लावणी केली कापसाची, 5 जूनला. आणि त्या कापसाची लावणी चांगली म्हणजे उगवून चांगली झाली कापसाची. मला 4 एकरला 8 गुंठे जमीन कमी असताना माझा स्वतः विश्वास बसत नव्हता. मी अक्षरशः कापूस मोजून मोजून मी घरात टाकला होता. मला 64 क्विंटल कापूस आला त्या वर्षी. माझी अपेक्षा म्हणजे मला अपेक्षा नव्हती एवढा कापूस माझा येईल असं. आणि मी शेवटमध्ये फरदड पण घेतली त्या वर्षी मी कापसाची. आणि ते ठिबक म्हटलं फक्त आता हे ठिबक चांगलं आहे, याचा आपण फक्त वापर किती वर्ष होता आपला, आपण अनुभव घ्यायचा. माझ्या बाजूला दुसऱ्या कंपनीचं होतं, वास्तविक ते बदललं गेलं एक वेळेस, दुसऱ्या वेळेससुद्धा त्यांनी टाकलं गेलं, माझं तेच वापरत होतो मी. मी कमीत कमी 9 वर्षे मी ठिबक वापरलं, त्याला एकही तळा पडला नाही की नळ्या तुटल्या नाही किंवा ते धारा मारत होतं बा, असं काही झालं नाही. माझी अपेक्षा नव्हती केवळ उत्पन्न मला येईल असं. 9 वर्षे मी कोठारी ठिबक वापरतोय, एक ISI वापरली, 9 वर्षे वापरली. आणि त्यानंतर मी मागच्या वर्षीसुद्धा तीच गेली मी. कमीत कमी माझ्या आतापर्यंत मी 100 शेतकऱ्यांना तीच घेऊन दिली मी. लावणीपासून तर शेवटपर्यंत ठिबकचाच करायला पाहिजे, त्याच्यात ठिबकद्वारे मटेरियल पण त्याच्याने द्यायला पाहिजे, म्हणजे शेताचं उत्पन्न वाढतं, कापूस जास्त येतो, उत्पन्नात भर पडते. ठिबकच्या अगोदर आम्हाला ठिबक माहीत नव्हतं सुरुवातीला, तर आमच्याकडे 3 क्विंटल 4 क्विंटल 5 क्विंटल अपेक्षा राहायची आम्हाला, एकरी उतार राहायचा आमचा. आणि असं कोरडवाहू आमचा 3 क्विंटल आता बी येतो. पण ठिबक केल्यामुळे आता कोठारी ठिबक केलं म्हणजे कमीत कमी 7 ते 8 क्विंटल आपल्याला कमीत कमी मिळतो. पण माझा तर विश्वास म्हणजे मला तर यावेळी गॅरंटी आहे, कमीत कमी यावर्षीसुद्धा मी ठिबक केलेलं आहे, मला 36 क्विंटल कापूस आलेला आहे यावर्षीसुद्धा त्या क्षेत्रामध्ये तिथेच. आणि फरदड घेतलेलं नाही. त्यानंतर तिथे 12 क्विंटल मी आता बाजरी घेतली. हो, मी त्याच्या मटेरियल त्याद्वारे वापरतो मी, रासायनिक खते वगैरे सगळे त्याच्याने वापरतो मी त्याद्वारे. आणि खते कमी लागतात, खर्च कमी कमी लागतो, तर खूप पीक चांगलं जोमाने वाढतं, एकसारखं पीक वाढतं, उत्पन्न चांगलं येतं आणि शेतकऱ्याची प्रगती ते ड्रीप असल्यामुळेच प्रगती झाली, नाही तर शेतकऱ्याची कुठलीही प्रगती नव्हती आतापर्यंत.